नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा ज्ञानधारा या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण डेली करंट अफेअर्स या ठिकाणी बघत आहोत. आज तारीख आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ठीक आहे, दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर आजच्या दिवसाच्या जेवढ्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी या ठिकाणी बनत आहेत त्या सर्व चालू घडामोडी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेल्या आहेत. अगदी विश्लेषणासहित हे सर्व आपण या ठिकाणी प्रश्न बघणार आहोत. आता तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ मिळवायची असेल तर तुम्हाला Telegram चॅनल जॉईन करायचं आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. अगदी मोफत तुम्हाला पी डी एफ आपण उपलब्ध करून देत आहोत. महाराष्ट्रातील कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. डेली बेसिसमध्ये आपण चालू घडामोडी आपल्या चॅनलवर देत असतो, त्यासाठी नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर सुरुवात करूयात विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालता आपण आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी पहिला प्रश्न बघा आपला असणार आहे, कोणत्या राज्य सरकारने I T vision दोन हजार एकतीस योजनेचा मसुदा सादर केलेला आहे? तर बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आपलं या ठिकाणी असणार आहे केरळ या राज्याने I T vision दोन हजार एकतीसचा मसुदा सादर केलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर याच्याबद्दल महत्त्वाची माहिती आपल्याला बघायची आहे. तर मुख्य उद्देश काय आहे मग हे I T vision दोन हजार एकतीस या ठिकाणी लागू करण्याचा? तर आर्थिक विकास दोन हजार एकतीस पर्यंत पन पन्नास डॉलर अब्ज डॉलर्सचे या ठिकाणी आर्थिक मूल्य निर्माण करणे, रोजगार निर्मितीमध्ये पाच लाखाहून अधिक उच्च मूल्याचे रोजगार निर्माण करणे, माहिती तंत्रज्ञान I T क्षेत्राच्या विकास, राज्याच्या I T इकोसिस्टमचा विस्तार करणे आणि नवीन तंत्रज्ञानाला चालना देणे हे मुख्य उद्दिष्ट या ठिकाणी केरळ राज्य सरकारचं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग त्याच्यानंतर अंमलबजावणी आणि उपक्रम कसे आहेत? तर रस्त्यांसारख्या पायाभूत सुविधामध्ये सुधारणा करणे, राष्ट्रीय महामार्ग सहासष्टचा विस्तार आणि शहरी भागातील गर्दी कमी करण्यासाठी उन्नत कॉरिडॉर विकसित करणे, शैक्षणिक आधुनिकीकरण, Kerala in infrastructure and technology for education K I T E द्वारे शैक्षणिक संस्थांचे आधुनिकीकरण करणे हा यामागचा त्यांचा अंमलबजावणी असेल किंवा उपक्रम या ठिकाणी त्यांच्याकडून राबवले जाणार आहेत. त्यानंतर बघा, नवीन तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देऊन राज्याला माहिती तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये अग्रेसर करणे हा मुख्य उद्देश या ठिकाणी असलेलं पाहायला मिळतं. इतर माहितीमध्ये जर पाहायचं झालं तर त्रिवेंद्रम केरळमधील सर्वात मोठे I T hub असून येथे भारतातील पहिला आणि सर्वात मोठा I T park techno park आहे. ठीक आहे, रिकोड केरला हे I T vision एकतीसचा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्याचे उद्दिष्ट राज्याच्या I T इकोसिस्टममध्ये लक्षणीय वाढ करणे हा आहे. ठीक आहे, आता हे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्याच्यावर प्रश्न तुम्हाला एखाद्या वेळेस परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर कोणत्या राज्याने आपला I T vision जाहीर केले दोन हजार एकतीसचं? तर केरळ राज्याने या ठिकाणी I T vision जाहीर केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन आहे आपला की भारतीय सैन्याने खरेदी केलेले स्वदेशी सॉफ्टवेअर डिफाईन्ड रेडिओ ज्याला आपण एस डी आर म्हणून ओळखतो याची रचना कोणी केली आहे किंवा कोणत्या संस्थेने याची रचना केलेली आहे अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. तर बघा पर्याय क्रमांक डी आपलं योग्य उत्तर आहे. तर याची रचना डी आर डी ओ कडून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. याच्याबद्दल महत्त्वाची माहिती, भारतीय सैन्याने खरेदी केलेले स्वदेशी सॉफ्टवेअर defined radio S D R ची रचना संरक्षण संशोधन आणि विकास संघटना ज्याला आपण डी आर डी ओ म्हणतो यांनी केली आहे. एस डी आर एस चे संरक्षण दळणवळण क्षमता सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत, ज्यांचे उत्पादन भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड ज्याला बी ई एल म्हणून ओळखलं जातं, बी ई एल ने केलेले आहे. ठीक आहे, आता याची रचना कोण केली आहे तर रचना केली आहे डी आर डी ओ ने. ठीक आहे, आणि याची उत्पादन कुठ कोणत्या कंपनीकडून घेतलं जात आहे तर बी ई एल नावाची कंपनी आहे ज्याला आपण भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड म्हणून ओळखतो, या कंपनीनं याचं उत्पादन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. रचना या ठिकाणी संरक्षण संशोधन विकास संघटना डी आर डी ओ आणि उत्पादन या ठिकाणी बी ई एल कडून घेतलं जात आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन आहे आपला, कल्याण सिंह नगर हा उत्तर प्रदेशमधील कितवा जिल्हा या ठिकाणी ठरलेला आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आहे एकूण शहात्तराव्या क्रमांकाचा हा जिल्हा उत्तर प्रदेशमधला ठरलेला आहे. नवीन जिल्हा जाहीर करण्यात आलेला आहे. जिल्ह्याचं नाव आहे कल्याण सिंह नगर. ठीक आहे, महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये जर पाहायचं झालं आपल्याला तर हा उत्तर प्रदेशमधील नवीन जिल्हा असणार आहे. नवीन जिल्ह्याला कल्याण सिंह नगर असे नाव दिले जाईल. हा जिल्हा अलीगड आणि बुलंदशहर जिल्ह्यांचे एक काही भाग जे आहेत ते एकत्र करून हा जिल्हा बनवला जाणार आहे. या निर्णयाला राज्य महसूल परिषदेच्या विचाराधीन असून प्रशासकीय कामांना या ठिकाणी गती देणे त्यामागचा उद्देश असलेला आपल्याला पाहायला मिळतं. एकूणच जर आपण बघितलं तर उत्तर प्रदेश राज्यामध्ये आता जवळपास शहात्तर शहात्तरावा या ठिकाणी जिल्हा जो आहे तो निर्माण केला जात आहे आणि त्या जिल्ह्याचं नाव पण या ठिकाणी ठरलेलं आहे कल्याण सिंह नगर असं त्या नवीन जिल्ह्याचं नाव असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा आहे आपला की सायबर गुन्ह्यांना तोंड देण्यासाठी किती राष्ट्रांनी संयुक्त राष्ट्राच्या ऐतिहासिक करारावर या ठिकाणी स्वाक्षरी केलेली आहे? तर बघा संयुक्त राष्ट्राकडून एक या ठिकाणी करार करण्यात आलेला आहे. जो काही सायबर गुन्हे आहेत त्यांना तोंड देण्यासाठीचा हा करार आहे आणि या करारावर एकूण जर आपण बघितलं तर जवळपास बहात्तर देशांनी सही केलेली आहे. ठीक आहे, जो सायबर गुन्ह्यांना तोंड देण्यासाठीचा हा करार आहे, एक ऐतिहासिक करार म्हणून याच्याकडे बघितलं जात आहे. पर्याय क्रमांक डी आपले योग्य उत्तर आहे. एकूण बहात्तर देशांनी याच्यावर साईन केलेली आहे. त्यानंतर महत्त्वाच्या मुद्द्यात बघायचं झालं तर सायबर गुन्ह्यांशी लढण्यासाठी संयुक्त राष्ट्राच्या ऐतिहासिक करारावर बहात्तर राष्ट्रांनी स्वाक्षरी केली आहे. हा करार सायबर गुन्हेगारीच्या विरोधात जागतिक कायदेशीर चौकट निर्माण करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल या ठिकाणी मानले जात आहे. ठीक आहे, हा महत्त्वाचा एक करार या ठिकाणी मानला जात आहे. या करारावर व्हिएतनाममधील हनोई येथे स्वाक्षरी करण्यात आली. हा मुद्दा जो आहे विद्यार्थी मित्रांनो हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे.
कुठे आता जी काही संयुक्त राष्ट्राची बैठक झाली होती, कुठे झाली होती? हनोई या ठिकाणी झाली होती, व्हिएतनाम या देशामध्ये. आणि या ठिकाणच्या बैठकीमध्ये या ठिकाणी या करारावर स्वाक्षरी करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर मग तुम्हाला स्थान पण विचारलं जाऊ शकतं की कोणत्या देशामध्ये तुम्हाला या ठिकाणी या करारावर स्वाक्षरी करण्यात आली किंवा कोणत्या देशाच्या किंवा व्हिएतनाम देशाच्या कोणत्या शहरामध्ये या करारावर स्वाक्षरी करण्यात आली, अशा पद्धतीचा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे की या करारामुळे सायबर गुन्हेगारीचा सामना करण्यासाठी जागतिक स्तरावर एक कायदेशीर चौकट तयार होईल, ज्यामध्ये रॅम्स रॅन्समवेअर, ऑनलाईन फसवणूक आणि बालशोषण यांच्यासारख्या गुन्ह्यांचा समावेश आहे. ठीक आहे, याच्यावर कुठेतरी नियंत्रण येईल यामागचा उद्देश असलेला आपण पाहू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न पाचवा आहे की ग्लोबल फायर पॉवर, ज्याला आपण जी एफ पी म्हणून ओळखतो, मध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? ठीक आहे, दोन हजार पंचवीस या ठिकाणी जी लिस्ट आहे जाहीर झालेली आहे, याच्यामध्ये भारताचं एकूण जर पाहिलं तर आपण चौथा क्रमांक लागतो. ठीक आहे, कशामध्ये? ग्लोबल फायर पॉवर, ज्याला आपण जी एफ पी म्हणून ओळखतो. भारताची रँकिंग आहे चौथी, एकूण गुण होते भारताचे झिरो पॉईंट अकरा चौऱ्याऐंशी. ठीक आहे, एक हजार एकशे चौऱ्याऐंशी. त्यामध्ये मग मूल्यांकनाचे घटक काय काय होते? मनुष्यबळ, उपकरणे, आर्थिक संसाधने, नैसर्गिक संसाधने, लॉजिस्टिक क्षमता आणि भूगोल यांच्यासारखे साठ पेक्षा जास्त घटकांचा अभ्यास करून ही रँकिंग या ठिकाणी जाहीर केली जात असते. ठीक आहे, दरवर्षी ही रँकिंग जाहीर होत असते. भारताचा यावर्षी जर आपण पाहिलं एकूण तर चौथा क्रमांक या ठिकाणी असलेला आपण पाहू शकतो. ठीक आहे, मग पहिल्या क्रमांकावर कोण आहे? तर अमेरिका हा देश आहे, दुसऱ्या क्रमांकावर रशिया हा देश आहे, तिसऱ्या क्रमांकावर चीन आणि त्यालगत लगेचच भारताचा क्रमांक लागतो चौथा. ठीक आहे, त्यानंतर सहाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे आपला की महाराष्ट्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफ करण्याची घोषणा केलेली आहे. ठीक आहे, या कर्जमाफी संदर्भातील समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी नेमण्यात आलेली आहे? ठीक आहे, महाराष्ट्र सरकारकडून या ठिकाणी काही दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं की तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी केली जाईल. तर मग याचा अभ्यास करण्यासाठी किंवा या संबंधितील जी समिती आहे ती समिती एक गठीत करण्यात आलेली आहे, ती कोणाच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आलेली आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर एकूणच जर आपण बघितलं तर ही जी समिती आहे प्रवीण देसाई यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेली आपण पाहू शकतो. ठीक आहे, मग याच्यामध्ये जर आपण पाहू शकता की समितीचे अध्यक्ष कोण होते? प्रवीण परदेशी हे आहेत. अधिकच्या माहितीमध्ये समितीचे कार्य कर्जमाफीसाठी निकष ठरवणे, ठीक आहे, शिफारस सादर करण्याची मुदत या समितीला देण्यात आलेली आहे एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत आणि कर्जमाफीची अंतिम मुदत आहे तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत. ठीक आहे, तर आता मुख्य उद्देश काय मग समितीचा यामध्ये की कर्जमाफी करायची आहे तर मग त्या शेतकऱ्यांचे निकष याच्यामध्ये ठरवायचे, कुठल्या निकषानुसार कोणत्या शेतकऱ्यांना किती कर्जमाफी दिली पाहिजे हे यामध्ये ठरवलं जाणार आहे. मग ती बागायती शेती असो, त्यानंतर मग ती खरीपाची असो, तर त्या त्या पद्धतीने निकष या ठिकाणी दिले जाणार आहेत या समितीकडून. त्यानंतर मग तुमची अंतिम मुदत काय असणार आहे कर्जमाफीची, तीस जून. आणि या समितीला जो आपला शिफारसी आहेत एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत राज्य शासनाला सादर करायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न सातवा आहे आपला, दक्षिण कोरियाचा सर्वोच्च सन्मान ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुनघ्वा कोणाला मिळालेला आहे? ठीक आहे, मुगुनघ्वा नावाचा हा ग्रँड ऑर्डर आहे दक्षिण कोरियाचा. या ठिकाणी आपण बघू शकता डोनाल्ड ट्रम्प यांना दक्षिण कोरियाने हा त्यांचा सर्वोच्च सन्मान ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुनघ्वा हा प्रदान केलेला आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये मग या ठिकाणी अधिकच्या माहितीमध्ये बघू शकता तुम्ही, कोरियन द्वीपकल्पामध्ये शांतता निर्माण करण्याच्या भूमिकेसाठी या ठिकाणी डोनाल्ड ट्रम्प यांना हा पुरस्कार जो आहे तो प्रदान करण्यात आलेला आहे. नक्कीच हा पुरस्कार या ठिकाणी उत्तर आपण दक्षिण कोरियाकडून त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचा आग्रह होता की त्यांना नोबेल पुरस्कार देण्यात आला यावा शांततेचा. असो, नोबेल पुरस्कार तर त्यांना नाही मिळाला शांततेसाठी, परंतु या ठिकाणी दक्षिण कोरियाकडून त्यांना शांतता निर्माण करण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आलेला आहे. कधी देण्यात आला तर मग एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला. कुठे तर दक्षिण कोरियामधील गोंगजू या शहरामध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. विशिष्टता या पुरस्काराची तर या पुरस्कारामुळे ट्रम्प हे हा सन्मान मिळवणारे पहिले अमेरिकन राष्ट्राध्यक्ष या ठिकाणी ठरलेले आहेत. भले यांना आतापर्यंत नोबेल नाही मिळाला, परंतु दक्षिण कोरियाचा सर्वोच्च सन्मान मिळाला, जे की अमेरिकेचे पहिले राष्ट्रपती ते ठरलेले आहेत, राष्ट्राध्यक्ष ते ठरलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर आठव्या क्रमांकाचा प्रश्न आहे की वर्ल्ड फूड प्राइज फाउंडेशनद्वारे टॉप ॲग्री फूड पायोनियर हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर बघा, हा जो पुरस्कार आहे शेफ संजीव कपूर यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर आहे. दोन हजार पंचवीसचा top agri food pioneer pioneer हा पुरस्कार होता. विजेता आहे शेफ संजीव कुमार. योगदान मुलांमधील कुपोषण कमी करण्यासाठी जैव फोर्टिफाईड पदार्थांचा वापर. ठीक आहे, नववा प्रश्न आहे आपला, नाम बैठकीमध्ये भारताचे नेतृत्व या ठिकाणी कोण केलेले आहे? ठीक आहे, नाम या संस्थेच्या बैठकीमध्ये भारताचे नेतृत्व या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर आहे, कीर्तिवर्धन सिंग यांनी नेतृत्व केलेलं पाहायला मिळतं. तर नाम म्हणजे नॉन एलि नॉन एलिजन मुवमेंट ही दोन हजार एकवीस देशांची या ठिकाणी एकशे एकवीस देशांची ही संघटना आहे जी कोणत्याही मोठ्या गटाच्या विरोधात किंवा बाजूने नाही. याची स्थापना शीतयुद्धाच्या काळात विकसनशील देशाचे हितसंबंध जपण्यासाठी करण्यात आली. पहिली बैठक आता नामची कधी झाली होती तर एकोणीसशे एकसष्ट सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट मध्ये बेलग्रेड या ठिकाणी झालेली होती. युगो स्लाविया येथे झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सदस्य संख्या एकूण त्रेपन्न आफ्रिकेतील देश आहेत, आशियातील एकोणचाळीस देश आहेत, लॅटिन अमेरिका आणि कॅरेबियनमधील सव्वीस देश आहेत, युरोपमधील दोन देशांचा समावेश या नाम संस्थेमध्ये असलेला आपल्याला पाहायला मिळतो. सध्याची परिस्थिती जर पाहिली तर संयुक्त राष्ट्रानंतर ही जगातील जगातील रा जागतिक राज्यांची म्हणजे जगातील देशांची ही सर्वात मोठी दुसरी संघटना असलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर आपला नववा प्रश्न आहे, कोझिकोड हा जिल्हा अत्यंत गरिबीमुक्त करण्यात आला आहे. ही घोषणा ए के ससींद्रन यांनी केली. हा जिल्हा कोणत्या राज्यातील आहे? तर बघा, को कोझिकोड हा जो जिल्हा आहे तो गरिबीमुक्त, अत्यंत गरिबीमुक्त या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे केरळ सरकारकडून. ठीक आहे, केरळ राज्याची ही एक योजना आहे की अत्यंत गरीब जी काही या ठिकाणी जिल्हे आहेत त्यांना त्या गरिबीमधून बाहेर काढलं जाणार आहे आणि त्याच योजनेचा भाग म्हणून या ठिकाणी कोझिकोड हे जे गा जिल्हा आहे हा जिल्हा या ठिकाणी अत्यंत गरिबीमुक्त जिल्हा जाहीर करण्यात आलेला आहे. ठीक आहे, राज्य आहे केरळ, जिल्हा आहे कोझिकोड. घोषणा केरळ हे अत्यंत गरिबीमुक्त राज्य झाल्याची घोषणा घोषणा करणारे ए के ससींद्रन, परंतु अधिकृत घोषणा मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर बघा प्रश्न, तर विद्यार्थी मित्रांनो हा दहावा प्रश्न होता. या ठिकाणी आपण जर बघितलं तर आजचे दहा प्रश्न आपले कंप्लीट झालेले आहेत. ठीक आहे, आजचे दहा प्रश्न आपण या ठिकाणी कंप्लीट केलेले आहेत. महत्त्वाची माहिती त्याच्यामध्ये आपण घेतलेली आहे. याचं पी डी एफ तुम्हाला मी Telegram चॅनलला उपलब्ध करून देत आहे, डाउनलोड करू शकता, प्रिंट काढू शकता. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत जे स्पर्धा परीक्षांची तयारी करतात. ठीक आहे, पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी Telegramची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.